न्यूज रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी हिंदी भाषे संदर्भातील शासनाचे दोन्ही आदेश रद्द करण्याचा निर्णय रविवारी महायुती सरकारनं घेतला त्यानंतर विरोधकांनी एकच जल्लोष केला आता सरकारने घेतलेल्या या माघारीवर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे ठाकरे बंधू एकत्र येणार याचा धसका या, या सरकारनं घेतला असल्याची टीका राऊत यांनी केली आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी येणार होते त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अध्यादेश मागे घ्यावा लागला उगीच आता समिती नेमण्याचा फालतू खेळ भाजपनं करू नये आता प्रश्न असा आहे की पाच तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्रित येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा मार्ग होता आणि त्यामुळंच अध्यादेश रद्द केला जी आता जी बोर्स तयार होणार होती पाच तारखेच्या मोर्चासाठी आता त्याचं काय करायचं तर मोर्चाचं रूपांतर विजयी सभेत करायचं आहे माझे काल राज ठाकरे यांच्याशी बोलणं झाले आमची चर्चा झाली आहे आता ते त्यांची मत देतील उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की विजय मिळावा होईल जे जे घटक मोर्चात सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय मिळावा असेल कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे महाराष्ट्रातील दिल महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा